नाही ताई, अंडे दिलेलं तर.
अंडे नाही आता की नाही जागा बघायला.
हम्म, हम्म. हां का?
हम्म.
तेव्हा तिकडे.
आधी ते धर पांढरी.
हां, ते ते हां हां.
पलीकडे का सगळ्या?
ती ती तिकडे चालले कोंबड्या गेल्या का ती आपल्याला एक राहते येत नाही लागली तर.
हां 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 हां.
पिल्यावर पाहिजे असेल बघ. बंद थांबायची कड्या कड्यानं होय.
बस की रे जरा. बस की
त्याला खाऊ दे जरा, रंगू दे.
थांब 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 बंडू, थांब जरा.
बस की, तिकडे जाऊ नको. ती तिकडे गेली आता.
हम्म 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 इकडे
हो हो, ही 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 ही. हां, ते ते हां, तिकडे गेल्या बघ. हां, ती मोठी नाही, ती मोठी पण आहे वाटतं, पण नाही, जाऊ दे जाऊ दे.
तर बस.
तिने अंडे द्यायला का ती मागची?
नाही, जागा बघायला तर.
ही मागची, हो काही.
ठीक आहे, ती नाही आज.
हो काही, ही ही ती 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 नाही का?
ती बी नाही, ती ती पाहिजे का मग?
जाऊ द्या, घेतो ही, घ्या तो.
नाही नाही, ती बी मोठी आहे आता. समजा ढांगळ्या म्हणतात ह्या दोन पटडे आहेत बघा पांढरे.
आहे का नाही?
हम्म.
घ्या पटाटीच घ्या, म्हणजे राहत्या पटाटी चांगलं.
काय म्हणत्या तू माणसाला खाऊ दे की जरा, रमू दे की.
अरे थांब रे थांब बंडू, थांब की.
माणसाला पळ वाटायला का इथं?
तुमची तब्येत ठीक नाही का हो ताई?
हा, कालपासून डोसं लागले तर वातावरणात आणि सारखं डोसकं दुखायले, अंग आणि तापच उठून आले.
काय झालं की? अरे बापरे, काय म्हणलं डॉक्टरनं?
डॉक्टर काय सातच निघाली म्हणाले तर.
होय. कसं पकडायचा? धरून?
पकडते बराबर.
नाही गेल्या पळून पकडायचं.
होय.
बघा फाटेपणा कसली रे.
हिची आहेत की नाही ताई ही? ह्या कोंबडीची आहेत ना ते कोंबड्या?
हे तिचीच आहे तर.
हां.
तिच्या बराबरची एक पटडी बसली अंड्यावर.
होय, हिच्या बरोबरची.
हा हा हा, तिच्या बरोबर जरा मोठी होती जरा कोंबड्या बरोबर.
हां हां हां, ही दुसऱ्या खेपेत निघालेली आहे वाटाले.
दुसऱ्या खेपाची आहे.
हां.
हे तीन कोंबडे आपले आहेत.
हा, आपल्याच होता.
कोंबडे.
अजून थोडेसे तांदूळ टाकावं लागते बंडू, तांदूळ टाकावं लागते वाटाले. अर
धरला तर धरला तर.
आफ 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 आफ. ही पण उंच आहे, चांगली उंच आहे ही बी.
हा,
हम्म. छान झाला आता उंच पायाच्या.
ते आमच्या नंदच्या घरी आहे का कोंबडे लई असे मोठे मोठे ढांगळाळे.
हां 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 हां.
त्याच्यापासून आम्ही एक कोंबडा आणलं होतं.
त्याचे झाले तर आहे की नाही?
त्याचे झाले तर डोंगरगाव बघा, तिकडे दवाखाना डोंगरगाव, त्या तिकडं डोंगर.
डोंगरगाव तिकडलं होय. हं, हं, हं.
ती पण तिकडे गेलेली मस्त आहे, पण मला ही आवडली होती.
नाही, ते घ्या कोणती तुम्हाला जशामध्ये एक बी ढांगळा आहे ते घ्या.
नाही, जाऊ द्या, जाऊ द्या, नका नका. पटडी चांगली आहे, पटडी आवडली आहे मला, जाऊ द्या ती, काय नाही, तसं काय नाही. सकाळी मला म्हणले
हा, मग ते.
बंडूची आई बी लई म्हणाले म्हणले आणि बंडू बी लई म्हणाले म्हणले, आम्हाला एक द्या हो म्हणलं, मला खरंच पाहिजे मला एक.
हा.
मग
पहिलं म्हणाले काय कोंबडं कोण मागायला म्हणलं, नाही म्हणलं रे, एखादं पटडीच मागायला म्हणलं.
पाळायलाच पाहिजे आपल्याला.
हा.
मला चांगलं वाटलं आपल्याकडलं बी.
ते देवकते सरनं मागे लागून येऊन काल संध्याकाळ रात्री 8 वाजता आलते.
हां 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 हो का?
1400ला कोंबडं घेऊन गेले. नकच म्हणलं, लय चांगलं होतं. बघा कसं या बारक्या पिढीला सांभाळते आणि तिनं चारा घालतं या.
हां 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 का?
इतकं चांगलं कोंबडं.
तसलं मग कशाला विकला हो?
त्याच म्हणून आले आता नसाय नसता हे दोन द्या म्हणून आले.
हां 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 हां
नग म्हणलं, मग घ्यायला म्हणलं जाऊ दे म्हणले.
हां हां हां
ते दुधाचे भावन काही नाही हो रात्री.
हां हां हां.
हा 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 घरात जाते ना बघ घरात.
घरात जाते ती ना, थांब थांब.
हा, हाय तिकडं तिकडं. हा हा, ये इकडे ये. ते तिकडे गेले. लहान तुरा झालाय जागा बघायला तर महिन्यात देतील ना, 15 वारात देतील.
हां का? नवा नवा नवा. हा इथं आहे हो का? आता आले बघ ती, ती आहे. धर बंडू धर. अर <laughs>
करते हा, गेली कुरड्यात, मग कुरड्यात गेली खाण्या खाण्या.
बंद कर, बंद कर, बंद कर.
हा.
अरे ही बंद कर रे.
तर मित्रांनो, आपल्याला इकडे एकच पटडी मिळाली आणि इकडच्या कोंबड्या विक्रीसाठी नाहीत मित्रांनो, ते विकतच नाहीत, त्यांना घरीच लागतात. आणि आपण खूप रिक्वेस्ट केल्यानंतर कुठे एक मिळाली, ते पण आपण बंडूला शिकवतो म्हणून. तर ही कोंबडी आहे ती आणि हिला आणून आपल्याकडे भरपूर दिवस झाला, खूप दिवसापासून हा व्हिडिओ द्यायचा होता, तर आता दिला मित्रांनो. तर कसा वाटला ते नक्की सांगा, आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.